नमस्कार, आपण पाहताय Sangli News. रणजीत निंबाळकरांची संधी हुकली आणि मोहोळना लागली लॉटरी. NDA सरकार स्थापित, मंत्रिमंडळात पश्चिम महाराष्ट्रातून मुरलीधर मोहोळना संधी मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालानंतर सत्ता स्थापनेला वेग आलेला आहे. यावेळी कोणालाही एक हाती बहुमत मिळाले नाही. त्यामुळे आता आज NDA सरकारचा शपथविधी सोहळा थोड्याच वेळात संपन्न होणार आहे. या शपथविधी सोहळ्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मंत्रीगण शपथ ग्रहण करणार आहेत. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातून पुण्याचे नवनियुक्त खासदार मुरलीधर मोहोळ हेही शपथ घेणार आहेत. या निवडणुकीमध्ये सरकारविरोधी मतं असल्याने बऱ्याच ठिकाणी भाजप उमेदवारांचा पराभव झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचाही दारुण पराभव झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाबाबत असलेला रोष भाजपला चांगलाच भोवला आहे. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात उत्कृष्ट खासदार म्हणून रणजित निंबाळकर यांनी काम केले होते. त्यांचा या मंत्रिमंडळामध्ये नक्कीच समावेश झाला असता, परंतु दुर्दैवाने त्यांचा पराभव झाल्याने ही संधी मुरलीधर मोहोळ यांना मिळत आहे. त्याचप्रमाणे साताराचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या बाबतीतही भाजप नेतृत्व त्यांना संधी देण्याची शक्यता फार कमी आहे, कारण राजघराण्यातील असल्यामुळे त्यांना त्यांच्या योग्यतेचे पद देणे आवश्यक आहे आणि सध्या NDA सरकार असल्यामुळे आधीच मंत्रिमंडळाची विभागणी करावी लागत आहे. त्यामुळे सध्या तरी त्यांची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातून एकमेव भाजपाचे मराठा समाजाचे प्रतिनिधित्व करणारे मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपदी विराजमान करण्यात येणार आहे. मोहोळ यांच्या निमित्ताने भाजप नेतृत्व मराठा समाजाचा रोष कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे. मुरलीधर मोहोळ हे प्रथमच खासदार आणि मंत्रिपदी विराजमान होणार आहेत. खासदार मुरलीधर मोहोळ यांना मिळालेल्या मंत्रिपदामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा विकास चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये असणारे विविध प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्रातून निधी आणण्यासाठी मोहोळ यांच्या निमित्ताने खमके नेतृत्व मिळाले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील जनतेला भेडसावणाऱ्या समस्या, प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी त्यांच्या मंत्रिपदाचा उपयोग होणार आहे. प्रथमच पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेतील चेहरा मोहोळ यांच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये दिसून येणार आहे. त्यांच्या या शपथविधी सोहळ्याला महाराष्ट्रातून बरेच नेतेगण उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर हेही उपस्थिती लावणार आहेत. खासदार मुरलीधर मोहोळ हे सुसंस्कृत व अभ्यासू असे व्यक्तिमत्व आहे. खासदार मोहोळ यांनी पुण्याचे 4 वेळा नगरसेवक तसेच महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. पुणे शहराचा सर्वांगीण विकास त्यांनी त्यांच्या काळामध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. त्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील खासदार मुरलीधर मोहोळ आहेत.
भाजप पक्षामध्येही त्यांना यामुळे आदराचे स्थान मिळाले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, सांगली.